नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, DK knowledge या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण भारतीय राज्यघटना याविषयी महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. भारताचे पहिले राष्ट्रपती कोण होते? पर्याय आहेत बघा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, डॉक्टर राजेंद्र प्रसाद. पहिल्या लोकसभेचे सभापती कोण होते? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, ग वा मावळणकर. खालीलपैकी कोण राष्ट्रपतीची मर्जी असेपर्यंत पदावर राहू शकतो? खालीलपैकी कोण राष्ट्रपतीची मर्जी असेपर्यंत पदावर राहू शकतो? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, राज्यपाल. नियंत्रक व महालेखा परीक्षकाची नेमणूक कोण करतो? पहा मित्रांनो, नियंत्रक व महालेखा परीक्षकाची नेमणूक कोण करतो? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, राष्ट्रपती. संसदेच्या संयुक्त अधिवेशनाचे अध्यक्षपद कोण भूषवतो? तर अध्यक्षपद विचारलेले आहे मित्रांनो. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, लोकसभेचे सभापती. शिक्षणाचा मूलभूत अधिकार हा खालीलपैकी कोणत्या कलमांतर्गत समाविष्ट करण्यात आला आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, कलम 21. सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशांची संख्या कोण वाढवू शकतात? सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशांची संख्या कोण वाढवू शकतात? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, संसद. भारतीय राज्यघटनेत केंद्र सूचीमध्ये किती विषय समाविष्ट आहे? भारतीय राज्यघटनेत केंद्र सूचीमध्ये किती विषय समाविष्ट आहेत? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 100. जिल्हा नियोजन समितीमध्ये कमीत कमी किती सदस्य असतात? तर मित्रांनो, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य विचारलेले आहेत. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 30. खालीलपैकी कोणता हक्क हा भारतीय नागरिकांचा मूलभूत हक्क नाही? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, मालमत्तेचा. कोणत्या घटना दुरुस्तीने मतदान पात्रतेचे वय 21 वरून 28 वर्षे करण्यात आले आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 61वी घटना दुरुस्ती.
9 डिसेंबर 1946 रोजी दिल्ली येथे घटना समितीची पहिली बैठक घेण्यात आली. या समितीचे तात्पुरते अध्यक्ष म्हणून पुढीलपैकी कोणत्या व्यक्तीने कामकाज पाहिले? पर्याय आहेत मित्रांनो. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, डॉक्टर सच्चिदानंद सिन्हा. 1980मध्ये दुसऱ्या मागासवर्ग आयोगाचे अध्यक्ष कोण होते? 1980मध्ये दुसऱ्या मागासवर्ग आयोगाचे अध्यक्ष कोण होते? तर पर्याय आहेत मित्रांनो. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, श्री BP मंडळ हे अध्यक्ष होते. संविधानाच्या सरनाम्यात धर्मनिरपेक्ष हा शब्द कोणत्या संविधान दुरुस्तीद्वारे अंतर्भूत करण्यात आला? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे 42वी घटना दुरुस्ती. भारतीय राज्यघटनेच्या कुठल्या आर्टिकलनुसार राज्य सरकारने वन्य जमातीकडून अन्य लोकांकडे जमीन हस्तांतरण करण्यास प्रतिबंध करण्याचे धोरण स्वीकारले? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, आर्टिकल 46. संविधानामध्ये मान्य केलेल्या भाषा किती आहे? तर संविधानामध्ये मान्य केलेल्या भाषा 22 आहेत. पर्याय क्रमांक 3 योग्य उत्तर आहे. लोकतंत्र या शब्दाचा जन्म कोणत्या भाषेतून झाला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, ग्रीक. भारतीय संविधानाची अंमलबजावणी केव्हा करण्यात आली? भारतीय संविधानाची अंमलबजावणी केव्हा करण्यात आली आहे मित्रांनो? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 26 जानेवारी 1950 रोजी आपल्या भारतीय संविधानाची अंमलबजावणी करण्यात आलेली आहे. भारताचे प्रथम उपराष्ट्रपती कोण होते? डॉक्टर AS Radhakrishna हे याचे योग्य उत्तर आहे. Maharashtra राज्यातील विधान परिषदेची सदस्य संख्या किती आहे? Maharashtra राज्यातील विधान परिषदेची सदस्य संख्या किती आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 78. स्वातंत्र्यपूर्वीच्या मुंबई प्रांताच्या विधानसभेचे पहिले सभापती कोण होते? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, बा. ग. खेर. लोकसभा व राज्यसभा यांच्या संयुक्त बैठकीचा अध्यक्ष कोण असतो? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, लोकसभेचा सभापती.
स्वातंत्र्यपूर्वीच्या मुंबई प्रांताच्या विधानसभेचे पहिले सभापती कोण होते? स्वातंत्र्यपूर्वीच्या मुंबई प्रांताच्या विधानसभेचे पहिले सभापती कोण होते? बागखेर हे होते. पर्याय क्रमांक 2. खालीलपैकी कोणती भाषा भारताची अधिकृत भाषा नाही? मारवाडी भाषा ही भारताची अधिकृत भाषा नाही. भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमामध्ये वित्त आयोगाच्या नेमणुकीबाबत तरतूद केली आहे? पर्याय क्रमांक 1, कलम 280 योग्य उत्तर आहे. बेकायदेशीर अटक केली असल्यास न्यायालय पुढीलपैकी कोणता आदेश देतो? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, बंदी प्रात्यक्षिकरण. भारताने कोणती शासन पद्धती स्वीकारलेली आहे? प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, संघराज्य. स्वातंत्र्यानंतर भारतामध्ये पहिली सार्वत्रिक निवडणूक केव्हा झाली? स्वातंत्र्यानंतर भारतामध्ये पहिली सार्वत्रिक निवडणूक केव्हा झाली? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 1951 ते 1952 या साली. पुढीलपैकी कोणत्या राज्यात द्विसभागृह कायदेमंडळ नाही? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, झारखंड. पुढीलपैकी कोण राष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत मतदान करू शकणार नाही? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, विधान परिषदेचे निर्वाचित सदस्य. भारतीय घटनेच्या कोणत्या कलमान्वये अस्पृश्यतेची प्रथा नष्ट करण्यात आली असून अस्पृश्यता पाळणे हा गुन्हा ठरवण्यात आला आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 17. खालीलपैकी कोणते संविधानाचे कलम भारतीय नागरिकांच्या मूलभूत कर्तव्याशी संबंधित आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे कलम 51A हे याचे योग्य उत्तर आहे. मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.